रोज रोज चपाती खाऊन कंटाळा आला. आज म्हटलं बिटाचे पराठे बनवूया. त्याच्यामध्ये मिक्स करायला इकडे बटाटे पण उकडायला ठेवले. सकाळी फ्रेश दूध आणलं होतं, ते तापवायला ठेवलं. दूध बघत बघत एका भांड्यामध्ये एक मोठं अख्खं बीटरूट किसून घेतलं. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, हळद, चटणी मसाला टाकला आणि उकडलेले बटाटे गार झाल्यानंतर किसले. आणि पीठ मळायला घ्यायच्या आधी इकडे मस्त आल्याचा चहा ठेवला. थंडीच इतकी पडते ना की सकाळी सकाळी आल्याचा चहा प्यायची इच्छा होते, म्हणून तिकडे चहा ठेवला आणि इकडे चहा बघत बघत पराठ्याचं पीठ सुद्धा मळून घेतलं. चहा झाला होता म्हणून इकडे आधी चहा घेतला मस्त गरमागरम आणि त्याच्यानंतर लागले पराठे बनवायला. बीटरूट आणि बटाटा मिक्स केलेले हे पराठे ना खूपच पौष्टिक असतात आणि खायला पण टेस्टी लागतात. रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला की मी असं काहीतरी बनवते. शेवटचा पराठा बनवून झाल्या झाल्या पराठा आणि त्यासोबत दही असा छान नाश्ता केला. नाश्ता करून झाल्यावर किचन आवरून पटकन भांडी पण घासून घेतली. आणि काल ना मी पालक आणला होता. आज अचानक प्लान पराठा बनवायचा झाल्यामुळे ना भाजी तर काही बनवलीच नाही. उगाचच जर संध्याकाळपर्यंत ठेवली आणि खराब झाली तर, म्हणून मग पालक स्वच्छ निवडला आणि मस्त भरपूर असा लसूण घालून तव्यात छान फ्राय करून पालकाची भाजी बनवली. आता दुपारच्या जेवणाला तर भरपूर वेळ होता, मग तोपर्यंत ना इथे काल सुकलेल्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या. आणि त्यातच ना काल मी सगळी पायपुसणी पण धुतली होती. त्यातलं हे जे पायपुसणं आहे ना ते नवीनच आहे, पण उसवलं होतं आणि माझ्याकडे सुई दोरा पण होता. म्हटलं नवीनच आहे आणि कशाला टाकून द्या, म्हणून मग मी ते सुई दोराने छान असं शिवलं आणि खरंच शिवल्यानंतर ना हे खूपच कम्फर्टेबल वाटत होतं. हे करता करता दुपारच्या जेवणाची वेळ झाली. सकाळचे बीटरूटचे पराठे आणि तव्यात फ्राय केलेली पालकची भाजी आणि सोबतीला दही, मस्त असं मग दुपारचं जेवण केलं.